नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं राजकारण कधी बदलेल हे आता कोणीही सांगू शकत नाही. याचवेळी ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची बातमी सध्या समोर येत आहे. देशाच्या राजकारणामध्ये सध्या खूप मोठी उलटफेर पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा एकवीस झिरोने झालेला शानदार विजय सध्या महाराष्ट्रामध्ये चर्चेला जात आहे. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे काय रणनीती आखतील, शिंदेगट भाजपला कसा धोबीपछाड देतील हे आता आपण पाहणारच आहोत. परंतु हा विजय नेमका कुठला आहे जो ठाकरेंचे शिवसैनिक आणि नेते साजरा करत आहेत? भाजपला आणि शिंदेगटाला खऱ्या प्रकारे विजय कसा मिळवायचा हे बॅलेटवरती उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं आहे. ईव्हीएम मशीनवरती तुम्ही विजय प्राप्त करता, परंतु तो खूप मोठा गोंधळ आहे असं उद्धव ठाकरेंनी निवडणुकांच्या अगोदरच म्हटले होते आणि त्याच प्रकारे निकाल देखील लागले. परंतु हा निकाल ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात नाही, जनतेच्या विरोधात आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटले होते. राज्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये भाजपला जवळजवळ दोनशे चाळीसच्या पार आमदार निवडून आले. त्यामुळे राज्यात ईव्हीएमचा खूप मोठा घोटाळा असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झाल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. परंतु आता हा विजय बॅलेट पेपरवरती मिळालेला हा सर्वात मोठा विजय ठाकरेंच्या प्रती महाराष्ट्रामध्ये कशी सहानुभूती आहे हे पुन्हा एकदा दाखवणार आहे. राज्यातील एक दोन तीन पक्ष फोडले तर देखील महाराष्ट्र भाजपच्या शिंदेच्या सोबत कसा काय जातो असा अंदाज सध्या शिवसेनेने लावला होता. परंतु हे सगळं फेल ठरलं असून निकाल नेमका कसा फिरला हे देखील आता माहीत पडू लागलं आहे. परंतु बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्या असं उद्धव ठाकरेंनी वारंवार सांगून देखील भाजपने ऐकलं नाही. आता मात्र स्थानिक सहकारी साखर कारखाने असतील किंवा भारतीय बाजारपेठा असतील, तालुका तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती असतील, यावरती मात्र ह्या निवडणुका बॅलेट पेपरवरती होत आहेत. भाजपच्या ज्या आमदारांना ईव्हीएम वरती वीस वीस एक एक लाखाचं लीड मिळालं ते आता लीड लीड नव्हे तर मतदान देखील पडू शकत नाही. एकवीस पैकी एकवीस जागांवरती भाजपच्या कोल्हापूर, सांगली या भागातील आणि सोलापूर भागातील भाजपच्या शिंदेगटाच्या नेत्यांना आपले पराभव पचवू शकले नाहीत आणि आता त्यांचा पराभव समोर आल्याने भाजपा बिथरली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, संपूर्ण निवडणुका ईव्हीएम आहेत की बॅलेट पेपरवरती, आपल्या प्रतिक्रिया द्या.